खात्यामध्ये हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहे.
पीक विमा सोडण्यासाठी आज मुहूर्त निघाला. 25,000 हेक्टरी पीक विमा या 16 जिल्ह्यांमध्ये डायरेक्ट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचे आत्ताच आदेश दिलेले आहेत आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची न्यूज आत्ताच समोर आलेली आहे. शेतकरी मित्र अतिशय आनंदाने नाचू लागलेले आहेत. आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा मुख्यमंत्र्यांनी जमा करण्यास सुद्धा आदेश दिलेला आहे आणि जमा सुद्धा करण्यास सुरुवात केलेली आहे. अखेर पीक विमा रखडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 2022, 23 आणि 24 हे पीक विमे रखडलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आज जमा करण्याचा आदेश दिलेला आहे मुख्यमंत्र्यांनी. 10 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 700 कोटी रुपयांचा निधी जमा झालेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप करण्याचा आदेशसुद्धा मिळालेला आहे. रात्री 10 वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्याची सूचनासुद्धा सरकारने दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्हाला मुख्यमंत्र्यांचा आदेश फायनल झालेला आहे. आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संध्याकाळी 10 वाजूपर्यंत पीक विमा जमा होण्याची शक्यता सांगितलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांचा आदेश हा नक्की खरा ठरणार आहे, कारण या 16 जिल्ह्यांमध्ये 100% 10 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा सोडण्याचा आदेश दिलेला आहे आणि तिकडून DBTचं बटन दाबून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच 22 आणि 23 आणि 2024 तिन्ही वर्षाचा मिळून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% हेक्टरी 25,000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी आत्ताच या ठिकाणी सांगितलेलं आहे. मागील आठवड्यामध्ये पासून मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचं भलं नुकसान झालेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर शेतकरी मित्रांचं मोठ्या प्रमाणात भरपाई देण्याची प्रक्रिया केलेली आहे. अनेक शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली आहे, परंतु शेतकरी मित्रांनो, जो 2022 आणि 23 आणि 24 हा तीनही पीक विमे रखडलेले होते, त्या पीक विम्याचे पैसे आता सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये देण्याची मंजुरी आलेली आहे आणि 700 कोटी निधी मंजूर झाल्यामुळे या 16 जिल्ह्यातल्या नागरिकांना आता लवकरच पैसे जमा होण्याची शक्यता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेली आहे. पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे, 2022, 23 आणि 24 आतापर्यंतचे जे शेतकऱ्यांना पीक विमे रखडलेले होते ते पीक विमे आता मंजूर करण्यात आलेले आहे. याचा दुप्पट फायदा आता शेतकरी मित्रांना असणार आहे, कारण शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट हेक्टरी 25,000 रुपये जमा होणार आहेत. रात्री 10 वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे, कारण या 16 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरित करण्याचे अत्यंत आत्ताच आदेश दिलेले आहेत. मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री साहेबांनी शेतकरी मित्रांना आता मोठं गिफ्ट म्हणजे शेतकरी मित्र अतिशय आनंदाने नाचू लागलेले आहेत. अखेर केंद्र सरकारच्या माध्यमातून आता पीक विमा आणि मंजूर करण्यात आलेला आहे. पीक विमा गेल्या 15 दिवस झालं दुप्पट पैसे मिळण्याची शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, गेले 15 दिवस झालं आता पीक विम्याचे व्हिडिओ येत आहेत, परंतु शेतकरी मित्रांनो आता डायरेक्ट मुहूर्त निघाल्यामुळे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे आता लवकरच या 16 जिल्ह्यांमध्ये 100% पीक विमा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये कृषी विभागाने सुद्धा आता पैसे सोडलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सोडलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये आता पैसे आलेले आहेत आणि आता पीक विम्याचे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट 25,000 हेक्टरी पैसे जमा होणार आहेत. पीक विमा आता बँकेच्या खात्यामध्ये लगेचच तुम्हाला मेसेज येऊ लागणार आहेत. कृषी अधिकाऱ्याने सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची पंचायती करून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ मुख्यमंत्री लगेचच लवकरात लवकर आता पीक विमा सुद्धा देण्याचा आदेश दिलेले आहे. 700 कोटी रुपये आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आता लगेचच. म्हणजे आता बघा शेतकरी मित्रांनो, परिस्थिती देण्याची आता लागलेली आहे घाईने. आता मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे, या 16 जिल्ह्यातल्या नागरिकांची यादी लगेच जाहीर करण्यात येणार आहे. संध्याकाळी 10 वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे हेक्टरी 25,000 रुपये जमा होणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना मुख्यमंत्री साहेबांनी हे आदेश दिल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत. आणि खरं म्हणजे काल गुरुवारी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा आदेश दिलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांना डायरेक्ट फायनल तारीख दिलेली आहे आणि त्या तारीख आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये आता 100% पैसे जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा जमाच होणार आहे. येतो आता या पीक विमाचा तुम्हाला दुप्पट फायदा होणार आहे. या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, बातमी आत्ता समोर आलेली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये अजून पण एकही रुपयासुद्धा पीक विमा जमा झालेला नसेल किंवा पीक विमा तुम्हाला मिळालेला नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनो बघा, या 16 जिल्ह्यांमध्ये लिस्टसुद्धा सांगण्यात आलेली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून आता शोधून काढण्यात आलेले आहेत. या 16 जिल्ह्यांमध्ये डायरेक्ट खात्यामध्ये डायरेक्टली 25,000 रुपये हेक्टर पैसे देण्याचे आदेश दिलेले आहे. आणि 3 वर्षाचा पीक विमा आता रखडलेला पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता डायरेक्ट हेक्टरी 25,000 रुपये जमा होणार आहे आणि सोडण्याचा आज मुहूर्त लागलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज संध्याकाळी 10 वाजूपर्यंत आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत नक्की पाहूया. नेमकं कोणत्या 16 जिल्ह्यांमध्ये सोडणार आहेत डायरेक्टली त्या जिल्ह्यांची यादी सांगणार आहे. आणि कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी काल सांगण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये स्टेट ऑफ इंडिया असेल अशा अनेक बँकांची यादी आहे. शेतकरी मित्रांनो, त्या बँकांमध्ये 100% पैसे जमा होणार आहे. शेतकरी बँक ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी बँकेमध्ये खाते काढलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे आणि त्या बँक खात्याची KYC लवकर करून घ्या, कारण डायरेक्टली हप्ते तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहेत. हेक्टरी 25,000 रुपयाचा तुम्हाला नक्की लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता पैसे जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि कोणत्या तारखेला 100% पैसे या 16 जिल्ह्यांमध्ये जमा होणार नक्की पाहूया, कारण शेतकरी मित्रांनो अनेक व्हिडिओ येऊ लागलेले आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून खोटेपणाने सांगू लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आज मुहूर्त निघाल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आत्ताच आदेश बँकांना सुद्धा दिलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत आणि डायरेक्टली आता सर्व शेतकरी मित्र आनंदात आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट 10 वाजूपर्यंत मेसेज येऊ लागतो, त्याच्या पुढे येऊ शकणार नाही. या 16 जिल्ह्यांची लिस्ट आपण पाहणार आहोत. त्याआधी आपण सर्व नागरिकांना सांगण्यात येते की बँक खात्याची KYC नक्की करून घ्यायची आहे, कारण आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. डायरेक्ट हा व्हिडिओ पाहिला की तुम्हाला वाटत असेल शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती आता 100% पैसे जमा होणार आहेत आणि कोणते 16 जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. कृषी विभागाच्या माध्यमातून अर्जंटपणे सांगण्यात आलेलं आहे, खात्यावरती शेतकऱ्यांच्या लवकरच 16 जिल्ह्यातल्या नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकर हेक्टरी 25,000 रुपये जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. पीक विमा सोडण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेल्यामुळे आता शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये डायरेक्टली मुख्यमंत्री आता कृषी दत्ता मामा भरणे यांनी आता सांगितलेले आहे, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या 16 जिल्ह्यातल्या नागरिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% आता लवकरच पीक विमा जमा झाला पाहिजे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली 25,000 हेक्टरी पैसे जमा होऊ लागणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यांची यादी खरोखरच आपण सांगणार आहे. आता आपण पाहणार आहोत 16 जिल्ह्यांची यादी. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला जिल्हा आहे बीड आहे, लातूर आहे, जालना आहे, बुलढाणा आहे, त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा 100% जमा होण्याची शक्यता आत्ताच कृषी मंत्र्यांनी सांगितलेली आहे, कारण या पीक विमा खूप दिवसांपासून तटलेला आहे. अखेर आता लवकरच पीक विमा जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आता लवकरच जमा होणार आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो बघा, आता तारीख जाहीरसुद्धा केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच 20 नोव्हेंबर 2025 तारखेला या तारखेला 100% आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच मेसेज येऊ लागणार आहे. पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 100% लवकरच जमा होणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आत्ताच मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे त्या पंचायतीमुळे आता सर्व शेतकऱ्यांना त्याचीसुद्धा पैसे मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. सर्व शेतकरी मित्रांना अतिशय आनंदाने आणि चांगल्या मुहूर्ताने पैसे येण्याची शक्यता मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती 20 तारखेला 100% जमा होण्यास सुरुवात होतील. या 16 जिल्ह्यातल्या नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% आता हप्ता वितरित केला जाणार आहे. आता डायरेक्टली पैसे तुमच्या खात्यामध्ये 25,000 हेक्टरी पैसे जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ नक्की मिळणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना अतिशय आनंद झाल्यामुळे शेतकरी मित्रांना आता पीक विमा नक्कीच भरावा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा अनेक सोडलेले असतील, परंतु शेतकरी मित्रांनो, पीक विमा हा सोडायचा नसतो, कारण हा सरकारच्या माध्यमातून वाटप केला जातो असतो. सर्व शेतकरी मित्रांना पीक विमा आता 100% मिळणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांची आता मोठ्या प्रमाणात आनंदाची गोष्ट समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.